नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि काँग्रेसचे एकनिष्ठ नेते म्हणून राज्यभर ओळख असलेले करवीरचे आमदार पांडुरंग निवृत्ती पाटील यांची आज पहाटेच्या सुमारास प्राणज्योत मावळली आहे. दरम्यान रविवारी घरात पाय घसरून पडल्याने त्यांच्या मेंदूला आणि हाताला गंभीर दुखापत झाली होती. येथील ॲस्टर आधार रुग्णालयात त्यांच्यावर शस्त्रक्रिया पार पडली होती, पण प्रकृतीत समाधानकारक सुधारणा होत नव्हती. गेले 2 दिवस त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते, पण अखेर त्यांची आज पहाटे प्राणज्योत मावळली असून राजकीय तसेच सर्व स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्यांच्या निधनाची माहिती कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सचिन चव्हाण आणि आमदार सतेज पाटील यांनी दिली आहे. दरम्यान काँग्रेसचे निष्ठावंत कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार PN Patil यांच्या निधनाची वार्ता अत्यंत दुःखद आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आम्ही त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. त्यांच्यासारख्या निष्ठावंत नेत्याच्या निधनामुळे काँग्रेसचे मोठे नुकसान झाले आहे. ईश्वर त्यांना सद्गती देवो व कुटुंबियांना दुःखातून सावरण्याचे बळ देवो, अशी पोस्ट सतेज पाटील यांनी शेअर केली आहे. दरम्यान कोल्हापूरच्या राजकारण आणि समाजकारणात गेल्या 40 वर्षांहून अधिक काळ आपली वेगळी प्रतिमा तयार करत करवीर विधानसभा मतदारसंघातून सन 2004 आणि 2019 असे 2 वेळा ते आमदार झाले आहेत. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणारा, नुसतं फोनवरून लोकांची कामे करून देणारा आणि मैत्री पाळणारा नेता अशी त्यांची जिल्ह्यात वेगळी ओळख होती. एवढंच नाही तर आमदार PN Patil यांचा जन्म 6 जानेवारी 1953 रोजी झाला. सडोली खालसा, करवीर, जिल्हा कोल्हापूर हे त्यांचे मूळ गाव. सन 2004 मध्ये प्रथम तत्कालीन सांगरुळ विधानसभा मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून आले. याच मतदारसंघातून 2 वेळा निवडणूक लढवली होती. मतदारसंघ पुनर्रचनेनंतर त्यांनी 2019 व 2014 मध्ये करवीरमधून निवडणूक लढवली. मात्र या दोन्ही निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. तसेच 2019च्या निवडणुकीत त्यांनी शिवसेनेचे तत्कालीन आमदार चंद्रदीप नरके यांचा पराभव करून दुसऱ्यांदा विधानसभा गाठली. दरम्यान आज सकाळी 10च्या सुमारास त्यांचा मृतदेह काँग्रेस कमिटीमध्ये अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आला आहे. त्यानंतर त्यांचा मृतदेह खालसात या त्यांच्या मूळगावी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. तसेच दुपारी 1 नंतर अंत्यविधी करण्यात येणार आहे.